मैत्रिणींनो, तुम्ही अशा वेगळ्या चवीची आणि वेगळ्या पद्धतीची कारल्याची भाजी तुमच्या नवऱ्याला खायला बनवून दिली ना, तर नवरा तुमच्यावर खुश झालाच म्हणून समजा. त्यासाठी पाव किलो कारली इथे मी चांगली स्वच्छ धुवून कारल्याला या पद्धतीने कापून घेतलं आहे. कापताना यातल्या कडक असणाऱ्या बिया काढून घेतल्या आहे. भांड्यामध्ये काढून घेतली कारली, त्यामध्ये एक चमचा मीठ घातलं आहे. मीठ कारल्याला छान असं चोळून घ्यायचं, म्हणजे यातला कडवटपणा निघून जातो. आता कारली साईडला ठेवून दिली. नंतर एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे, त्याचं साल काढून घेतलं आहे आणि कांदा चांगला स्वच्छ धुवून घेतला आहे. कांदा कापताना आपल्याला अशा लांबट आकारामध्ये स्लाईसमध्ये कापून घ्यायचा आहे. कांदा कापून झाला, साईडला ठेवला. आता कारली बघूया. कारल्यामधलं सगळं कडवट पाणी या पद्धतीने पिळून पिळून काढून घ्यायचं. नंतर कढईमध्ये तेल घालायचं आणि कारली छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे, अगदी कमी तेलात. आता उरलेल्या तेलामध्ये मोहरी जिरी घालून कांदा घालून छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर काही बेसिक मसाले घालायचे, लाल तिखट, हळद पावडर, गरम मसाला, धणे पावडर आणि तळून घेतलेली कारली यामध्ये घालून त्यानंतर भाजीमध्ये चवीपुरतं मीठ, शेंगदाण्याचा कूट, थोडासा गूळ आणि कोथिंबीर घालून छान मस्तपैकी भाजी शिजून घ्यायची आहे. झटपट अशी कारल्याची भाजी तयार झाली.